हम्म.
लय दचकले.
काय नसते ग एवढं गाव. टाका पलटी करा. शाबास, व्हेरी गुड. कधी शिकलास तू एवढं बनवायला?
ते आजी आणि मा होते आणि तुम्ही नव्हतं तेव्हा आजीनं पापड बनवायला शिकवलेलं.
हा, बायकोला थोडस स्वयंपाकातून सुट्टी द्यावी.
मग एक दोनच का सगळेच बनवा की?
थोडस जरा जास्त लई मदत केली की वाटतं दररोजच करा.
हा, हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आणि आंघोळ बिंघोळ काही झालेली नाहीये आणि रात्री मला ना पुरेशी झोप झालेली नव्हती, त्यामुळे आज सकाळी खूप उशिरा उठले. तुम्ही म्हणाल मग श्रीच्या शाळेचं काय केलं, तर आज संडे आहे त्यामुळे आज उशिरा आम्ही तिघंही उशिरा उठलोय आणि यांना पण सुट्टी आहे, श्रीलाही सुट्टी आहे.
हो ना.
सो नेक्स्ट याच्यापासनं यांना मे बी मंडेपासनं सुट्टी असेल, साप्ताहिक त्यांची एक दिवस पुढे सुट्टीची हे करतील. तर बघू कसं होतंय. जर ती रविवारी झाली तर त्यांचा उद्देश एवढाच असतो की श्रीसोबत वेळ घालवता येतो.
हम्म.
आणि आत्ता ब्रश वगैरे केलाय आम्ही, आंघोळी तिघांच्याही झालेल्या नाहीत. श्रीकडे बघा सगळे. गुड मॉर्निंग कर सगळे. नाश्ता बनवलाय, नाश्ता अगदी हलका फुलका आहे. या इथं रात्री भिजत घातलेले हे बदाम आहेत, हे आपले आपण सोलून घ्यायचेत. एक राजगिऱ्याचा लाडू, तसं तर शेंगदाण्याचे लाडू पण आहेत, पण टिफिनला मी daily शेंगदाण्याचा लाडू त्याला देते, त्यामुळे ते दररोज त्याला नको वाटतं, म्हणून मग हा थोडा चेंज.
आज चेंज थोडस.
आणि थोडं आहे तिखट, आता तितकं पण मी त्याला सपक नाही बनवत आहे. आणि हे श्रीचं आहे, त्यानंतर हे आमच्या दोघांचं.
हो.
आता हे जे दिसतंय तुम्हाला हे एकदम झणझणीत केलंय दोघांसाठी, पावसाचं वातावरण झालंय. या इथं दाखवते
अवकाडो
अवकाडो स्मूदी कुणाला आवडते?
हमको.
श्रीला खूप आवडतं.
सगळ्यात जास्त ही श्रीला आवडते. आणि एक दिवशी आम्ही आणलं होतं, त्याला खूप टेस्ट आवडली, त्यामुळे मग आम्ही पुढे ते कंटिन्यू.
हा, आणि याच्यामध्ये ते खजूर टाकलेले आहेत वर.
आणि हेल्दी तर आहेच, स्वीटनेससाठी आपण याच्यामध्ये खजूर यूज केलाय, साखर घातली नाही. त्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे एकदाच आम्ही ते आणलं आणि स्त्रीला ते इतकं आवडलं का नेक्स्ट टाइम परत हे एक घेऊन आले तर एकामध्ये अख्खी सहा लोकांची फॅमिली स्मूदी पिऊ शकते.
हो हो ना.
याच्यामध्ये बदाम पण घातलेले आहेत, म्हणजे ड्रायफ्रुट्स घालून तुम्ही करू शकताय.
हा.
आणि याची रेसिपी मे बी आहे आपल्या चॅनलवर, प्रिव्हियस ब्लॉगमध्ये असेल किंवा अपकमिंग ब्लॉगमध्ये येईल. कोकणात आम्ही जेव्हा गेलो होतो मला वाटतंय आमची एक्झाम होती, अगदी नवीन लग्न झालेलं होतं.
अलिबाग अलिबाग.
हा, अलिबागला गेलेलो आणि तिथनं परत मग जवळच मुरुड जंजिरा असल्यामुळे म्हटलं एवढा जवळ आलोय, पाण्यात तो किल्ला येते. आणि तेवढा आम्ही खरं तर त्यावेळी अफोर्ड करू शकत नव्हतो, पण कसा तरी जुगाड करून गाडीवरती गेलो होतो, विशेष म्हणजे टू व्हीलरवर.
जलदुर्ग आहे. हम्म टू व्हीलरवर गेलेलो.
आणि तेव्हा वटाणे आहेत ना, हे आपले रेग्युलर आहेत आणि काळ्या वटाण्याची भाजी ते ताटाला वाढतात कोकणामध्ये.
हम्म हम्म.
तर म्हणजे काही जण उसळ म्हणून खातात, काही जण त्याची भाजी बनवतात. तर आमच्याकडे जनरली उसळ म्हणूनच हे खातात. तर तुम्ही कुठल्या भागातून ब्लॉग पाहताय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज झोप पूर्ण झाल्या त्यामुळे ना आवाजात एनर्जी जाणवत असेल.
<laughs>
आता
हो.
हं.
नाश्ता करून घेतो आणि मग भेटू आता जरा वेळाने नाश्ता झाल्यास.
हो चला. ओके.
सगळं स्वच्छ केलं उठल्यास व्यवस्थित.
हम्म.
रात्री सगळं तसंच ठेवून झोपलो होतं, म्हणलं आज पुरेशी झोप घ्यायची, कारण झोप सकाळी कसं श्रीचं टिफिन असतो, पूर्ण झोप होतच नाही, हे तर माझ्या अगोदर जातं.
हो हो.
थांब.
आणि मी पण कसं थोडस दररोज दररोज एवढं पहाटे उठून झालं, आज थोडस जरा लेटच उठलो, मला जागच आली नाही मुळात, असं झालं.
हा
तर मस्त. आणि म्हणलं हिचं शेड्यूल बिघडेल म्हणून म्हणलं अगोदर काहीतरी खाऊया आणि मग परत पुढच्या कामाला लागूया.
हा नाश्त्याचा टाइम असाही झालेलाच आहे.
हा
तर मग आता अगोदर नाश्ता करून घेतो, मग स्वयंपाकाची तयारी, मग कणिक वगैरे मळून मग मी आंघोळीला जाईल, मग बाकीचं आंघोळ झाल्यास देवपूजा आणि बाकीच्या गोष्टी आहेतच आपल्या, नंतर स्वयंपाक असं करू.
बघूया आज सुट्टीचे काय काय कामं होतात ते पुढे कंटिन्यू तुम्हाला दिसेल ब्लॉगमध्ये.
सुरुवात तर लयच निवांत झाली.
<laughs> कधी काही काय होत.
<laughs> ये बाळ चला.
तर बघा आज श्रीचा टाइम टेबल आहे ना न्यू इयरचा, तर तो तेव्हा त्याने स्वतः चिकट टेप वगैरे लावली आहे म्हणजे.
हम्म. आता माझ्या त्या इलेक्ट्रिकच्या ह्याच्यामध्ये ठेवलाय आता, आणि आता याला फिट्टी करायला.
हा.
आणि मेन म्हणजे
आणि तुझं हे जे कंपार्टमेंट आहे ना, इथं पूर्ण जुने वगैरे बुक्स जे चांगले आहेत, जे यूज करण्यासारखे आहेत.
म्हणजे हे बंद केलं बंद केलं की दिसत नाही, आणि स्कूलमध्ये बॅग बॅग भरायला काढलं की लगेच इथं दिसतंय.
हा हा. तर त्यासाठी सॉर्टिंग करायचं काम चालू आहे आणि आम्ही दोघं जण मिळून हे करतोय.
आणि माझं इकडं कणिक मळायचं चाललंय.
हा तिकडे कणिक मळायला लागली बघा.
मग मी म्हटलं की माझं हे होईपर्यंत तुम्ही थोडंसं तिला त्याला मदत करा. श्री त्यातले बऱ्यापैकी लावतोय, पण हे त्याला गाईड करतात कसं लावायचं, कुठला सब्जेक्ट कुठे ठेवायचं, त्यासाठी थोडीशी मदत करा म्हटलं.
हा
या इथं ना श्री आणि हे दोघं मिळून पहिले जे काही त्याचे बुक होते ते सगळे काढतायत तिथले, आणि नोटबुक वेगळ्या, त्यानंतर बुक्स वेगळे, त्यानंतर श्री सॉर्टिंग करतोय ते पेन्सिल, इरेझर, शॉर्पनर जे काही आहेत त्या गोष्टी वेगवेगळ्या काढून ठेवतात. आणि दोन ऑर्गनायझर श्रीनेच घेतलेत का तर मला त्याच्यामध्ये माझं साहित्य ठेवायचं आहे म्हणून. तर ठीक आहे म्हटलं, पण तो शिकतोय हे महत्त्वाचं.
चहा घेतो मस्त आता, एकटाच घेतोय.
चहाशिवाय जमतच नाही ना.
पाऊस आहे त्याच्यामुळे चहा घ्यावा असं वाटतंय.
आणि इथं श्रीचं हे दूध थंड होत आहे
पप्पा, हे बघा.
दूध हो.
आणि मी माझं प्रोटीन पावडर ऑलरेडी पिले.
हा मी वर्षाला म्हणलं घे थोडासा चहा माझ्यासोबत, कंपनी दे, तर म्हणते मी सकाळी सकाळी एवढं छान हेल्दी खाल्लंय, आता मला तेवढ्यासाठी गिल्ट वाटायला नको म्हणून.
कंपनी दे कंप <laughs> मग गिल्ट वाटतेच ना. त्या दिवशी एकदा पिलाय मी, तरी पण चार घोट.
पण नवऱ्यासाठी एवढं तरी कंपनी द्यायला पाहिजे ना चहा. मस्त आता पाऊस यायला लागलाय पाठीमाग.
नाही, आता डिलेव्हरी झाल्यानंतर परत पितेत का नाही?
बरं ठीक आहे.
खरं माझ्या तर काहीच लक्षात नाही स्त्रीच्या वेळेसच.
आता एवढा कालावधी झालाय ना फर्स्ट डिलिव्हरी, त्याच्यामुळे काही सगळं विसरलं इथं जवळजवळ. तुम्हीच या, चला चहा घ्यायला माझ्यासोबत.
काही जणींनी म्हणलंय की चहा घेतला तर चालते, वर्ष काय नसतं, पण मी काही गोष्टी पाळल्यात.
की फास्ट फूड बाहेरचं जास्त मसाल्याचं वगैरे खाणं टाळणं गरजेचं आहे. बाकी मॅडम काय बोलल्या, काय व्हेज नॉन व्हेज मासे किंवा काय तर सगळं खावा म्हणे, आणि विशेषतः दिवसातून दोन फळं तरी नक्की खावा असं सांगितलं त्यांनी.
संडे आहे त्यामुळे मग थोडंसं लेटनीच सगळ्या गोष्टी हे झाल्या. आंघोळ केल्याबरोबर देवपूजा वगैरे आटोपली. आता इकडे पाहू शकता वातावरण हे असं आहे. आणि आज संडे म्हटलं की मग फंडे, त्यात आमच्या स्त्रीचा तर संडे होय मंडे
संडे संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे ताकि आप हेल्दी रहो.
आणि फंडे, हा हेल्दी रहो. तर <laughs> श्रीचा मेसेज समजून घेतला का, दररोज अंडे खावा म्हणजे तुम्ही हेल्दी राहाल. बर, तर आता ना आज श्रीची सुट्टी आहे, जरा छान असा काहीतरी बेत करू, कारण की दररोज तर खूप सकाळी लवकर टिफिन बनवायचा या त्या दगदगीमध्ये आपल्याला होत नाही, बऱ्यापैकी गोष्टी राहून जातात. तर ते सगळे cleaning हे ते करून मग आंघोळ केली, मग देवपूजा केली आणि आत्ता मी लागणार आहे स्वयंपाकाला. नाश्ता केलेला आहे, ती क्लिप मे बी मी पुढे जोडेन किंवा याच्या अगोदर तुम्ही पाहिलेली असेल. आणि आत्ता जेवणासाठी असं चाललंय की हे म्हणत होते नॉनव्हेज आणू, मी म्हटलं नाही काहीतरी व्हेज. आणि त्यात मला डॉक्टरांनी सांगितलं की पनीरचा इंटेक वाढवा, तर त्यामुळे मग आज पनीरचीच रेसिपी असेल. तर त्या रेसिपीला काय नाव द्यायचं ते तुम्ही सांगा. मी एक असंच सर्च केलं होतं रात्रीच की कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, कारण की जनरली आपण गुगल करतोच आणि त्यावेळी मग मला त्याची रेसिपी मिळाली. तर त्या पद्धतीने अगदी इन्स्टंट पटापट कमी साहित्यासोबत आजची ही रेसिपी बनवणार आहे. एक्सायटेड?
हो
पण ह्यांना वैयक्तिक जास्त तर kaju Kari आवडते. काय आठवतंय तुमचा वाढदिवस होता आणि दोन वर्षापूर्वी मी बनवली होती, त्याच्यावर आम्ही बनवलेलीच नाहीये, तर ती पण एका दिवशी ट्राय करेन असंच सुट्टीच्या दिवशी.
माहिती आहे माहिती आहे. हो.
चला आता किचनमध्ये मी ना मसाला पण करून घेणार आहे, मला आठवडाभरासाठी पण लागतो.
हम्म.
खोबरं वगैरे भाजून घेऊन मी इथं याच्यामध्ये आता काढून ठेवते आणि त्याचं
हा ते ओल्या नारळाचं जे काय आपण ग्रेव्ही बनवतो ना नॉनव्हेज साठी, ते हिला आवडत नाही.
हा हा पण मी ते केलेलं नाही, मी फक्त खोबरं भाजून घेणार आहे आणि त्याचं पण आपल्याला मसाला बनवायचा आहे.
आणि मी शेंगाचे लाडू खातोय मस्त.
म्हणजे हम्म त्यांना भूक लागली आहे, तर मग म्हटलं तोपर्यंत मी आता पटकन तयारी करून घेते, कांदा कट करून घेते, टोमॅटो वगैरे कट करून घेते, जे काही आता आपल्याला लागणार आहे पनीरसाठीचं, तर ते सगळं हे पनीर घेऊन येतील तोपर्यंत प्युरी वगैरे करून घेईन, कारण सगळं शूट करायचं मग तो खूप मोठा व्हिडिओ होतो त्यामुळे.
हम्म. हम्म.
तर हे पटकन जाऊन श्री आणि हे दोघं पनीर आणतील तोपर्यंत माझं इकडं तयारी होईल.
पनीर आणलं, पनीर पनीर.
तर मलाई पनीर आणलं आहे. आता एका बाउलमध्ये ते काढून घेते आणि हे थोडं सेपरेट करते. याच्यामध्ये हळद एक चमचा, लाल तिखट, त्यानंतर थोडंसं मीठ आणि थोडीशी धणे पावडर, त्यानंतर गरम मसाला आणि लिंबू क्वीज करून घेतला आहे. आता हे मिक्स करून घेते आणि याच्यावरती एक झाकण ठेवते आणि थोडा वेळ लागेल आपल्याला बाकीचे मसाले वाटून घ्यायला, तेवढ्यात हे मॅरिनेशन करून घेतलं आहे बघा. आता हे आपल्याला एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. आणि या इथं तुम्हाला दिसत असेल तर टोमॅटो प्युरी, त्यानंतर इथं हे आपला कांदा जो आहे ना तो वाटून घेतलेला आहे. आणि आम्हाला जास्त तेवढी क्वांटिटी लागत नाही, त्यामुळे मग छोटे दोन कांदे आहेत आणि टोमॅटो दीड आहे, जास्त आंबट नको वाटतं. त्यानंतर लसूण सोलून घेतलाय, काजू. तर या इथं खोबरं घेतलंय, ते मी भाजून घेतलंय, त्याचे तुकडे करून घेतलेत. आता याची पावडर बनवून घेऊ, म्हणजे जास्त काही एकदम फाईन पेस्ट नाही केली, जस्ट पावडर करून एखाद्या कंटेनरमध्ये ठेवून दे. भाजून घेतलेलं खोबरं आहे, हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे वापरून झालं की फ्रीजमध्ये ठेवलं की चांगलं राहतं. असं खोबरं मी ठेवून खूपदा चूक केलेली आहे आणि खूप वेळा ते असं बुरा आल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे मग आता बऱ्यापैकी ड्रायफ्रुट्स असतील किंवा ह्या गोष्टी फ्रीजलाच ठेवते. मला तुमच्यापैकीच काही जणींनी सांगितलं की वर्षा फ्रीजला ठेवून बघ चांगलं राहते. मॅरिनेट झालंय हे, काही जण दही पण वापरतात पण माझ्याकडे नव्हतं, सो मी लिंबू यूज केला. थोडासा खडा मसाला पण आणला.
मा, कशाचं झाडाचं पान आहे?
हो, ते तमालपत्र आहे बाळ.
तमालपत्र.
हो, फ्राय करून घेते. काही जणी असंच पण टाकतात पनीर, तसं पण छान लागतं, पण आमच्या शक्यतो असंच जास्त आवडीने खाल्लं जातं. मस्तपैकी आपलं पनीर फ्राय झालेलं आहे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला सांगा. म्हणजे पनीर काही जणी फ्राय करून घेत नाहीत, तर तुम्ही घेता की नाही ते सांगा. काजू लागतील थोडेसे आपल्याला, त्याचे काप करून घेतल्यास आणखी छान होतं. खरं काप पण मिळतात रेडीमेड है ना, आणि इथं तर खूप जास्त प्रमाणात स्वस्त आहे असं मला वाटतं कोल्हापूरमध्ये आपल्या इकडच्या पेक्षा.
हम्म, काप स्वस्त असतात त्यापेक्षा. हा, म्हणजे कोकणातून येतो ना इकडं.
केस थोडेसे मी बांधून घेतलेत कारण मध्ये मध्ये स्वयंपाकात आणि हँडवॉश केला. आता तेल टाकते आणि याच्यामध्ये हे फ्राय करून घेते. तर इथं छान गोल्डन ब्राऊन झालेत, ते काढून घेऊ. त्याच्यामध्येच थोडंसं तेल आणखी ॲड करते मी, कारण आता ते तेल चांगलंच आहे काजूचं. तर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलं, त्यानंतर आता मी इथं कांदा घालते. याच्यामध्ये मी खडा मसाला टाकलेला आहे, लवंग, वेलदोडे, त्यासोबत तमालपत्र, दालचिनी, शिवाय थोडीशी अद्रक अर्धा इंचाची आणि त्यासोबतच आपलं लसूणसुद्धा कुटून टाकलं. हे खोबरं एवढंसंच बस, जास्त आवडत नाही मला.
हम्म, हिला आवडत नाही बघा म्हणून कमी टाकते.
नॉनव्हेजला तुमच्या मनावर नॉनव्हेज कोण बनवते?
हम्म.
टोमॅटो प्युरी, टोमॅटो प्युरी टाकते.
हो, पण खोबरं चांगलं लागते का? हा.
ह्यांना खूप आवडतंय खोबरं, ओलं खोबरं है ना.
हा, पण कोल्हापुरात एक बेस्ट गोष्ट अशी आहे की ओला मसाला सुद्धा रेडीमेड मिळतो आहे ना.
आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, याच्याने टोमॅटो लवकर शिजतो. पावडर,
पप्पा, अं, तुम्ही ते माझं इलेक्ट्रिकचं दाखवलेलं का नाही बॉक्स तो,
गरम मसाला,
हम्म.
त्यातलं मी ते डी सी मोटर खोललेली ना, त्याच्यातून बघा मी फटाका बनवलाय.
हम्म. हम्म.
ऐ, फुटला.
काही पण असेल आमचे प्रयोग इकडे.
हळद थोडीशी, तिखट घरचंच आहे आपल्या.
हा. हम्म.
आणि लाल तिखट पण जास्त घालत नाही मी, कारण मला थोडासा येसूर पण घालायचा याच्यामध्ये. हे आमच्या इकडचं टच, येसूर कुणी घालत नाही.
ते जर टाकलं ना बाकी काहीच टाकण्याची आवश्यकता नाही खऱ्या अर्थानं.
मसाला सगळा असतोय त्याच्यात ऑलरेडी. खरं याची रेसिपी खूप जणींनी मागितली, पण काय ते देणं होत नाही आपल्याला.
झटपट भाजी होते. हा. आई आली ना आता, तेवढं काळा मसाल्याचं एक घे मस्त, म्हणजे सर्वांना फायद्याचं होईल.
हम्म होय, ते
कारण आहे ना, इमर्जन्सी आपल्याला भाजी बनवायची असेल ना, तेवढं जरी टाकलं ना तर बास झालं.
सगळंच त्याच्यातच असतंय ना, त्यामुळे काही प्रश्नच. बघा किती छान तयार,
आणि विशेषतः मटण तर खूपच भारी.
म्हणजे एकदम असं हम्म भारी तयार झालं आता.
स्मेल खूप भारी यायला लागलाय बरं का. भाजलंय चांगलं त्यामुळे. आणि भाऊ पाहिजे असं जर भाज्या मसाल्याच्या आणलं ना भाऊला खूप आवड.
तिथं मी पनीरच्या खूपदा बनवल्यात, लांब जणात ना आपल्या घरामागेच पनीर फ्रेश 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 असतंय, त्यामुळे ना ते बरं पडतं तिथल्या तिथं.
बनवतात. हो.
आता हे काजू टाकते. ज्या वाटीमध्ये आपण कांदा टोमॅटो प्युरी घेतलेली होती तर त्या वाट्या क्लीन पण होतात त्याच्याने जराशा.
हम्म, राहिलं सुरलं आहे का नाही?
हे आमच्या आईची ट्रिक आहे, वेस्टेजच नाही. थोडंसं पाणी घालते. तर आपल्याला हे फुलक्यांसोबत लावून खायचं, फुलके बनवणार आहे मी आणि त्याच्यासोबत खूप छान लागतं, त्यामुळे पटकन फुलके पण बनव. त्याच्यात आता मीठ टाकते.
हम्म.
लय दचकले.
काय नसते ग एवढं घाबरून.
हे कोथिंबीर त्याच्यावरती थोडंसं हे करून घेते. बस, आता थोडं झाकून ठेवते पाच मिनिट आणि त्यानंतर मग उतरवून घेते. जेव्हा हे दोघं बुक्स वगैरे ऑर्गनाईज करत होते ना, तर त्यावेळीच मग मी कणिक मळत होते, त्यामुळे छान मुरली आहे कणिक. आता फुलके बनवते आणि इथं पाहू शकते सुगंध तर छान येतोय. आता आवडते की नाही बघ.
जिरा राईस बनवलाय, त्यासोबतच तुम्हाला तर माहिती भाजी तर आपली रेडी झाली आहे. आता गरम गरम फुलके बनवले की झालं, मग लगेच जेवायला बसायचं. आज वरण नाही,
पंजाब साईडला तर आहे ना तसंच. हा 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 ना, पण daily डाळ असते ती एक काळपट दिसते ना तशी डाळ, आणि अशी जाड असतात त्या रोट्या, अशा छोट्या असतात ना पण जाड असतात, ते daily तेच खातात.
बटर नाही. आणि आशाजी राजस्थानच्या एकदम जाड आणि एवढीशीच साईज आणि त्याला तूप लावून, त्या मारवाडी होत्या आणि का म्हणजे आमच्या शेजारी सोलापूरच्या, तर त्या राजस्थानच्या होत्या, पण त्यांचे मिस्टर कामासाठी इकडे आलेले.
हम्म हो, त्यांचे तर खूप जाड असायचे ते. हा. हो. हा. आणि त्यांच्या गावावरून गेलेलो मी यावेळेस पंजाबला जाताना, तर ते एवढं म- म्हणायला लागले, दादा प्लीज या इथं थोडं पाच मिनिट या.
टाकून. होय होय
ते नवीन घर बांधलंय का तिथं लक्ष्मणगडला, खूप छान घर बांधलंय त्यांनी.
हो, अरे वा वा वा.
हा, ते म्हणायला लागले पाच मिनिटं तरी या, पण तिथं लक्ष्मणगडला स्टेशनला थांबलीच नाही गाडी.
हम्म हम्म
लकी काय म्हणायला लागली, अंकल प्लीज रुको ना कुछ टाइम.
हम्म. हा, मोठी झाली असेल ना ती तेव्हा.
<laughs> हो, फोटो पाठवले की मला, घराचा पण फोटो पाठवला, व्हिडिओ पाठवला.
स्त्री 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 एवढी होती ती जेव्हा आपण सोलापूरला होतो.
हो, श्रीपेक्षा छोटी होती. हा, पाचच वर्षाची होती का ती.
हा हा बरोबर. असं कपडा घेऊन ना ते असं हे करायचं, हे असं हे असं, परत हे असं पलटवायचं, तेल वगैरे काय नाही लावायचं, हे असं नुसतं.
हम्म. <laughs> हम्म.
असं कुठल्या भागात बनवतात मला सांगा, मला एक्झॅक्ट आठवत नाही. तुम्ही कशी बनवता? तुम्हाला येतो म्हणे की स्वयंपाक?
हो, मग मला एक नंबर फुलक्या आणि चपात्या बनवू शकतोय, फक्त मला भाकरी येत नाही बरं का. आणि भाज्या तर मला बनवायला खरंच मनातून आवडते. तासन तास किचन मध्ये रमू शकतोय हिला चांगलं माहिती आहे.
हो, कुकिंगची खूप आवड आहे त्यांना आणि माझ्यापेक्षा सुद्धा उत्कृष्ट स्वयंपाक ते भाज्या तर खूप छान बनवतात, सगळ्यांना आवडतील अशाच असतात नेहमी.
हम्म मला फक्त म्हणजे आवड असेल त्याच क्षेत्रात व्यवसाय केलेला कधीही बेटर असतो.
हो काय, हे काढून भाजते मी, वेळ लागायला बरंच, कारण खूप सारे बनवायचे ना त्यामुळे.
हम्म. हा, आणि मस्त पण बिना तेलाच असल्यामुळे हे जास्त. ओ हो, वा, मस्तच.
आता बाकीच्या पण मी करून घेते
वाव, छान मस्त फुगली की.
गरमागरम.
मला थोडस करू दे ना, एक दोन चार,
नाही आता लय वेळ लागतो तुम्हाला
एक तरी करू दे.
करायचं.
हा, खूप विसरल्यासारखं झालंय ग, थोडस बघू दे की येतंय का गोल गोल.
अहो परत जर इथंच डिलिव्हरी केली तर तुम्हालाच करून खाऊ घालायचंय मला,
<laughs> मग मुडकी तुडकी येत नाही असं तर दाखवतो की.
बर, या करा, या या करा.
<laughs> म्हणजे अपेक्षा ठेवणार नाही माझ्याकडे. ठीक आहे, आता नेक्स्ट मी करतो.
अचानक मूड आलाय की मी एक फुलका बनवतो म्हणून, तर आता बघू.
हा. बघा किती गोल जमते बघा मला हे.
म्हणजे कसं आहे, मी कॉलेजच्या जीवनामध्ये आहे ना, मी स्वयंपाक बनवूनच खायचो.
हम्म.
लातूरला दोन वर्ष बनवलेलं आहे, त्याच्यामुळे मला सग चपात्या वगैरे बनवता येतात.
हम्म. यांनी ज्या तव्यावरती त्यांना जमतात तवा आणि पोळपाट चेंज केलाय, कारण की मी मोठ्या ह्याच्यावरती बनवलेलं, सो त्यांनी दुसरा घेतला.
बनवलेली आहे मी फुलका.
फुलकी नाही हो, फुलका.
हो, काय असेल ते फुलका फुलकी आहे ना.
आणि कस काय मूड आलाय बरं?
आज म्हणलं असंच बनवावं, बायकोला थोडं स्वयंपाकातून सुट्टी द्यावी.
मग एक दोनच का सगळेच बनवा की?
थोडस जरा जास्त लई मदत केली की वाटतं दररोजच करा.
हा मग एकच का बरं करताय? भरपूर सारे करा की, की नाही रेसिपी?
माझ्या पुरतं कराय बघायला लागलोय. बायको जर का नाही स्वयंपाक केला एका दिवशी रागाच्या भरात तर आपला आपल्याला पोट भरता येते का?
बर बर बर.
हा हो, ह्याच्यासाठी येस पावडर आहे ना, गम पावडर.
मी कुठं करू?
गम पावडर लय फेमस झाला तुमचा वर्ड, सगळेजण हसतात गम पावडर म्हटलं की.
हो.
दादांचं गम पावडर झालं का असं म्हणतात.
बघा आता ती कशी फुगती बघा फुलकी.
तुम्ही सगळ्यात छोटे आहे ना घरात, त्यामुळे तुम्हाला दादा म्हणणार कुणी
हो हो, परंतु एवढ्या बहिणी मिळाल्या ना तर खरंच दादा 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 कुठे गेलत कृष्णा दादा.
युट्यूब थ्रू.
<laughs> छान वाटतंय ग.
जमतंय की, जमतंय की. बरं करपणारा तरी तुम्ही बनवू शकता, एवढा तरी विश्वास बसलाय.
अशी तर आहे ना हो, काय त्याला छान लागत. बर कर की मग अजून ये पण ये.
मी खाणार नाही बघा बाई.
बर मी खातो. हो तरी
मी सगळंच बनवणार बघा, जेवढं भेटेल तेवढ्याचं.
हो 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 हो.
आता एवढं पिठाचं बनवणार मी.
खोटं वाटत तुम्हाला, पण श्रीनं सुद्धा फुलकी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. टाकर बाळा, बघू हो काय किती छान केलं बघा. पण पिठाचा राडा खूप केलाय. हा चला टाका तव्यावर पिलू. हम्म, हा, लांबून टाकायचा पोळते तवा. हा तर याला मी आहे सोबतच सेफ्टीच्या दृष्टीनं. हा अरे बापरे, बघू इकडे.
बरोबर आहे ना?
हो टाकायला पण आलं.
मग ती हीच देते.
हा चला आता ते दम भाजू दे जरा, जरा भाजू द्यायचं आणि त्यानंतर काय करायचं.
कुठे गेलं? हम्म.
हम्म थांब थांब, त्याला पकू दे जरा थोडस, थोडं पकलं ना मग. हा टाका पलटी करा. शाबास, व्हेरी गुड. हा कधी शिकलास तू एवढं बनवायला?
ते आजी आणि मा होते आणि तुम्ही नव्हतं तेव्हा आजीनं पापड बनवायला शिकवलेलं आणि तेव्हा गोल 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 पापड येत होते आणि तेव्हा मी शिकलो.
हा होय, म्हणजे मी नसलं मग मी आजारी असलं तू बनवू शकतोस आता?
कारण की आजीनं मला एक सवय सवय घेऊन गेली, कसं सांगू.
हम्म
आणि आजीनं मला पापड बनवायला शिकवताना हे पण शिकवले कसं याला करते.
हम्म हो पण आहे ना, लहान मुलांनी गॅसच्या जवळ जास्त जायचं नसतंय बरं का बाळा.
हम्म. जर मा प्रेग्नेंट असली आणि खायला काय नसलं की मी घरी बनवून पाठवणार.
मम्मी असेल. हा बर बर, म्हणजे हम्म छान छान.
कशी फुगली.
चला आता त्याला आहे ना आपण थोडस ना लाईट फ्लेमवर आहे ना बाळा, थांब एक मिनिट तुला दाखवतो. हा आता ती धर चपाती आणि त्या जाळावर हळूच ठेव. हा हम्म हा ठेव त्याच्यावर, भाज त्याच्यावर जरा. हा हा उचल पलटी कर आता. थांबा थांबा, हा बाजू दे जरा चांगलं. किती छान झाले बघा आमच्या श्रीची फुलकी आहे.
तर या दोघांचं हे सगळं चालू होतं तेव्हा मी खाली नव्हते. यांचं मी थोडंसं शूट घेतलं आणि वरती गेले, माझं काहीतरी काम होतं म्हणून. आणि जेव्हा हे एडिट करत होते मी त्यावेळी श्रीची ही क्लिप पाहिली ना, मला खरंच खूप आश्चर्य वाटलं की एवढं गोल गरगरीत असा फुलका त्यांनी लाटला आणि तो भाजायचा होता तर पप्पाच्या अंडर ऑब्झर्वेशन तो त्यांनी तव्यावरती टाकला व्यवस्थित आणि तो परत पलटवला सुद्धा. म्हणजे हे सोबत होतेच. आणि कुणीही लहान मुलांनी म्हणजे स्वतःहून एकट्याने कधी किचनमध्ये जाऊ नका, मोठ्यांच्या ऑब्झर्वेशन खाली तुम्ही थोडंसं काही करू शकता. पण हे श्रीचा हट्ट होता आणि त्यामुळे मग ह्यांनी त्याला करू दिलेलं. पण मला खूप आश्चर्य वाटलं की त्यांनी एवढं छान ते बनवलं. पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर या इथं राईस पण बनवलाय.
तुमच्या घरासमोरच आहे तिथं माखणीतले.
हो का? सास्तूर माखणीचे?
त्यांनी सांगितलेच नाहीत आम्हाला. आम्ही त्या दिवशी पण तिथं होतो, लांबजुन्याला होतो आम्ही.
हो का? जणी मग तिथे जातात, मग ते थोडं हेलपाटा पण होतोय. तर त्या तीन वेळा आल्या, मला एवढं विशेष वाटलं.
हा, नाही, मी पण म्हणजे दीड वर्ष झाले मी व्हिडिओ बघते तुमचे.
हा हा.
म्हणजे पहिल्यांदा मला माहित नव्हतं, मी आजींना बघितले तांबरवाडीच्या.
हा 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 हा.
मग मी आईला दाखवली, आत्याच वाटायली तुझी. मग आता काल परवा पण तुम्ही नव्हतच तिथं.
अच्छा अच्छा. आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरचा फोन आलेला, आई भाऊंकडनं त्यांनी नंबर घेतलेला. सो खूप भारी वाटलं त्यांच्याशी बोलून की एवढा वेळात वेळ काढून त्या म्हणजे भेटायचं किंवा बोलायचं यासाठी इतकं सगळं खटाटोप त्यांनी केला. So thanks. दिसायला तर दिसायली आहे, खायला कशी आहे आता स्त्री पण सांगेल, हे पण सांगतील. तर या इथं काकडी, कांदा, लिंबू वगैरे पण घेतलंय.
हे ताट माझ्याकडे आलेलं आहे. श्रीचा रिव्ह्यू खूप महत्वाचा आहे का, कारण तो जेन्युअन देतो.
ह्या तीन ह्या तीन पोळ्या मी बनवत आहे.
<laughs> मी बायकोला बघ घाबरून कधी देत असेल असं तिचं म्हणणं आहे, पण तसं काय नाही.
घाबरून म्हणत नाही मी, तुम्ही रिव्ह्यू छान देता, पण तुमचं कसं असतंय मला वाईट वाटू नये ह्या भावनेने.
<laughs> हा हा कसं झाले? पनीरचा पीस खाल्ला नाही, पण तसं करायचं नाही, पनीरचा पीस खायचा अगोदर.
भाऊ म्हणतात शेवटीचं कास मला समजते कसं झालंय ते, मला शेवटी विचारा म्हणत असते.
हम्म कसं झालं ते शेवटी सगळ्यात.
खूप छान झालाय.
आवडलं खरंच?
होय
फुलके फुलके पण आवडले.
शपथ.
उगो उगो म्हणतोस तू, मम्मी नाराज होऊ नये म्हणून, आहे का नाही?
फुलक्यामध्ये ना, फुलक्यांमध्ये तिघांचा सहभाग आहे. एक हे
हा श्री श्री तुझी दाखव ना फुलकी कोणती
हम्म.
हे आहे बाबू तुझं.
आहे. इकडे आहे तू तू बनवलेली.
ही एक आहे, ही एक आहे,
यू हम्म
हम्म
आणखी ही एक आहे.
बघता बघता फुलकी संपवली मी. <laughs> आणि छोटे छोटे आहेत, मस्त लागायला लागले फुलकं सोबत. तर अप्रतिम झालेली भाजी, आस्वाद घेतो. या तुम्ही पण जेवायला. आणि तुला ज्यांनी बनवले त्यांना कसं आवडलं का विचारू घे.
ऑब्विसली मला तर आवडणारच की.
चला तर आता आम्ही जेवण करून घेतो.
कुठे?
काय?
आज सुट्टी आहे ना तुमची?
हो, पण आमचं काय सुट्टीची गॅरंटी कमी जाते.
मग आता कसं काय चाललंय सगळं?
बंदोबस्त आलाय का अचानक?
होय. मला तर म्हणले तुम्ही आज उद्या सुट्टी आहे म्हणून.
हो तेच ना, काही अचानक काहीतरी.
नेमकं
हा
आता नेमकं कुठं चाललाय तुम्ही मग? होय. काय म्हटलं श्री?
किती दिवसभर?
बंदोबस्ताची गॅरंटी नसते बाबा.
तर यांची साप्ताहिक होती आज सुट्टी आणि उद्याची पण सुट्टी होती है ना तुम्हाला, कारण की सलग पंधरा दिवस मे बी का बाहेरच होते.
हो.
म्हणजे सगळं ते ग्राउंडवर इकडे तिकडे बरेच गोष्टी होत्या, तर त्यामुळे मग त्यांच्या सुट्ट्या पण बंद होत्या. तर त्या सुट्ट्या म्हणजे दोन सलग दिल्या होत्या त्यांनी, आज आणि उद्या.
हम्म.
तर आता जेवण वगैरे जस्ट झालंय आमचं तेवढ्यात लगेचच
चालायचं आपण कर्तव्य स्वीकारले तर. इथं कसं असतंय आमचं, चोवीस तास बांधील असतंय, चोवीस तास पोलीस कर्तव्यावर असतो, सुट्टी वगैरे काही नाही, हक्क नसतो सुट्टी म्हणजे.
ते झालं.
चला येतो.
गावा म्हणलं पावसात.